खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दिंद्रुड आणि परिसरातील नागरिकांसाठी खुशखबर. आधुनिक बनावटीचे महिला व मुलींसाठी सर्व प्रकारचे रेडीमेड गार्मेंट्स आणि साड्या आता होणार आपल्या दिंद्रुड शहरामध्ये उपलब्ध. भव्य शुभारंभ Shri Vitthal readymade and sari centre. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून आपल्या सेवेत श्री विठ्ठल रेडीमेड अँड साडी सेंटर भव्य शुभारंभ करीत आहे. नव्या युगाचे रंग हवेसे, नवे रूप आणि नवी दिशा, अंतरंग परी रुजली आहे आधुनिकतेची परिभाषा. श्री विठ्ठल रेडीमेड अँड साडी सेंटरच्या भव्य दालनात आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत अनेक प्रकारच्या फॅन्सी साड्या, dress material, suiting shirting, ladies wear, readymade dress, undergarments, children wear आणि आधुनिक बनावटीच्या असंख्य साड्या आणि बरेच काही. याशिवाय लग्न बस्त्यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. असंख्य व्हरायटी, दर्जेदार उत्पादने आणि वाजवी दर. Shri Vitthal readymade and sari centre, आपल्या हक्काचे, आपल्या माणसाचे वस्त्रदालन. तर भेट द्यायला नक्की या Shri Vitthal readymade and sari centre, post office समोर, मेन रोड, दिंद्रुड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. संपूर्ण कुटुंबासाठी एक परिपूर्ण वस्त्रदालन, Shri Vitthal readymade and sari centre.